सीमा एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होती. दिसायला सुंदर, गोरीपान होती. शिक्षणातही खूप हुशार होती. आता तिचं एम ए संपत आलं होतं. तसे तिला लग्नासाठी बऱ्याच ठिकाणचे निरोप आले. एक दिवस तिच्या बाबांचे मित्र अचानक घरी आले. सीमा पाणी घेऊन आली. अरे वा नारायण, तुझी मुलगी तर खूप मोठी झाली. लग्न करणार का? माझ्या ऑफिसमधल्या साहेबांचा मुलगा आहे. चांगली पैसेवाली पार्टी आहे. त्या दिवशीच ते बोलले मला, एखादी चांगली मुलगी असेल तर सांग म्हणून. सांग, करू का बोलणं? आत्ताच नाही, मी आधी सीमाचं मत घेतो. मला नाही वाटत नोकरी लागल्याशिवाय ती लग्न करेल. अरे पण ती लग्न झाल्यावर शिकू शकते. तसं बोलून घेऊ आपण त्यांच्यासोबत. बघ, शिक्षण नंतर होऊ शकते, पण असा मुलगा भेटणार आहे का? बरं, विचारतो मी तिला आणि तुला कळवतो तसं, नारायणराव म्हणाले. बरं, भेटू मग, असे म्हणून ते गेले. मित्र गेल्यावर नारायणराव सीमाला बोलावतात. सीमा बेटा, बाहेर ये बघू आणि आईला पण बोलाव. हो बाबा म्हणून हातातील पुस्तक बाजूला ठेवून ती आली. काय बाबा? अगं काही नाही, ते काका तुझ्यासाठी एक स्थळ घेऊन आले होते. छान कुटुंब आहे म्हणत होता. शिवाय मुलगा पण दिसायला छान आहे. पण बाबा, माझं शिक्षण पूर्ण झालं नाही. मला अजून शिकायचं, नोकरी करायची. मग तुम्ही म्हणाल तसं करू. अगं पण चांगले स्थळ पुन्हा पुन्हा येत नाही आणि पुढं शिक्षण चालूच राहील. तसं बोलणं करू. नाही म्हणाले तर आपण नकार देऊ. तू माझी एकुलती एक मुलगी आहेस. मलाही वाटतं तू आपल्या पायावर उभी राहावी. बरं बाबा, ते शिकवायला तयार असतील तरच मी लग्न करेन. किती मोठी झाली मुलगी आणि समजदारसुद्धा, नारायणराव म्हणाले. मग मुलगी कुणाची आहे मी? सीमा म्हणाली. बरं बेटा, चल, उशीर होतो ड्युटीला. भेटू रात्री. संध्याकाळी नारायणराव घरी आले. सीमा बेटा, येत्या रविवारी येणार आहेत मुलाकडचे तुला बघायला. तू तयार राहा. हो बाबा म्हणून सीमा अभ्यास करायला बसली. रविवार आला, पाहुणे आले. चहा नाश्ता झाला. हे बघा नारायणराव, आम्हाला मुलगी पसंत आहे, मुलाचे वडील म्हणाले. तुमचं मत काय आहे ते सांगा.
माझं मत काहीच नाही. मुलीला पुढे शिक्षण पूर्ण करू द्यावे एवढंच. बाकी आम्हाला पण मुलगा पसंत आहे. अरेच्चा, एवढंच ना? शिकवू आम्ही तिला. शिवाय पैसेही लावू शिक्षणाला. मग तर झालं. मुलाला मुलगी पसंत आहे म्हटल्यावर तेवढं करायला नको? मुलाचे वडील म्हणाले. ठरलं तर मग. जमेल तेवढ्या लवकर उरकून टाकू लग्न. चला, निघतो आम्ही. भेटू लवकरच. बरं, नारायणराव म्हणाले. एका महिन्यातच सीमाचं लग्न थाटामाटात झालं. सीमा सासरी आली. सीमा, अगं या मोठ्या सुटकेसमध्ये काय आहे? केवढी वजनी आहे ती? सीमाच्या सासूबाई म्हणाल्या. अहो आई, त्यात माझी पुस्तके आहेत. पुढच्या दोन महिन्यांनी परीक्षा आहे, अभ्यासाला होतील. बरं, मी हे वर ठेवते, याचं आत्ताच काम नाही, सासूबाई म्हणाल्या. नाही आई, असू द्या खालीच, अभ्यासाला होतील रोज. अगं आत्ताच लग्न झालं, राहू दे काही दिवस वर, उगाच खाली अडचण होईल या रद्दीची, असे म्हणत सासूबाईने पुस्तकाचा गठ्ठा सज्जावर फेकला. हे बघून सीमाला रडू आलं, पण काय करणार, नवीन सून, जास्त बोलायचं नाही हे सीमाला आईने सांगितलं होतं. ती गप्पच राहिली. मग सगळे आपापल्या खोलीत गेले. सीमा पण आली तिच्या खोलीत. काय मग, आवडलं का आमचं घर? आशिष, सीमाचा नवरा म्हणाला. हो, आवडलं ना. बघ, उद्या सकाळी सगळ्यांसाठी छान नाश्ता बनव. बाबांना सकाळीच लागतो, शिवाय त्यांची ड्युटी असते, त्यामुळे जरा लवकर उठ. आणि हो, डोक्यावरचा पदर खाली पडलेला बाबांना अजिबात आवडत नाही हे लक्षात ठेव. सकाळी उठायचं ठीक आहे, पण डोक्यावर पदर घेऊन कसे करणार मी काम? सीमा म्हणाली. करावे लागतील, सून आहेस तू या घरची, आशिष म्हणाला. बरं, सीमाने मान डोलावली. दुसऱ्या दिवशी सीमा पहाटेच उठली. स्वतःचं सगळं आवरून पोहे बनवले. दुसरीकडे चहा बनवला. तेवढ्यात सासरेबुवा खाली उतरले, हाताला घड्याळ बांधत. सुनबाई, नाश्ता आण. हो, तयारच आहे मामाजी. हम्म, हुशार आहेस. तेवढ्यात सासूबाई पण खाली आल्या. अगं, एवढे पोहे बनवले? हो आई. सगळ्यांसाठी लागतील ना एवढे? नाही गं, तुला सांगायचेच विसरले बघ मी. स्मिता खात नाही पोहे, तिच्यासाठी इडलीचं पीठ आहे बघ फ्रीजमध्ये. मग बनवू का आत्ता?
अगं ती दहा वाजता उठते तेव्हा बनव. तिला गरम पाहिजे असते सगळं. आणि आशिष पण तेच खाणार. बरं, आता तू तुझ्या सासऱ्यांसाठी डबा बनव, नाहीतर उशीर होईल. आणि मग दुपारचं जेवण दोन वाजता बनव. आशिष घरीच येतो जेवायला दोन वाजता. बरं, आधी चहा दे बाई मला, माझं डोकं दुखायला लागलं. चहा संपवून सासूबाई म्हणाल्या, सुनबाई जरा पडते गं मी, तुला सांगितलं तसं कर. सासूबाई खोलीत गेल्या. थोड्या वेळाने आशिष घाईत बाहेर आला. अगं दे लवकर खायला, उशीर झाला. आणि काय गं, तू खोलीत पुन्हा आलीच नाही. नवऱ्याला काय लागतं काय नाही तुला बघायला नको? बरं चल, उद्यापासून लक्षात ठेव सगळं. सीमाने फक्त मान डोलावली. चल येतो मी दोन वाजता. सीमा आता चहाचा कप घेणार तोच स्मिता ओरडली, वहिनी अगं नाश्ता आण ना, मी केव्हाची उठले. अहो ताई या ना बाहेर, मी पण चहाच घेत आहे, सोबत घेऊ आपण. सीमा म्हणाली. अगं मी तिकडे येणार नाही, मी माझ्याच खोलीत करत असते नाश्ता. बरं आणते. सीमाने तिला नाश्ता नेऊन दिला. आता सीमा खूप थकली होती. ज्याप्रमाणे सासूबाईने कामे सांगितली होती, सीमाला वाटत नव्हतं की तिला जरा बसायला तरी मिळेल. तिच्या डोळ्यात आता अश्रू यायला लागले. कालपर्यंत आईच्या हातचं खाणारी मी आज लोकांना हातात देते. असंच जर राहिलं तर मी कॉलेजला कधी जाणार, या विचाराने ती जरा भिवून गेली. रोज असंच चालायचं. कामं करता करता कधी रात्र व्हायची सीमाला कळतच नव्हतं. अचानक तिच्या लक्षात आलं, अरे बापरे, माझी परीक्षा होती काल. या कामाच्या नादात परीक्षेची तारीख निघून गेली. काय करू, एक वर्ष वाया गेलं माझं. पुढं आम्ही शिकवू असं म्हणून लग्न करून फसवलं यांनी मला. येऊ दे यांना रात्री, बोलतेच एकदाची, सीमा मनातल्या मनात म्हणाली. संध्याकाळचे कामं आटपून ती रूममध्ये गेली. आशिष मोबाईल बघत होता. ती हळूच म्हणाली, काल माझी परीक्षा होती आणि मला लक्षातच नाही. बरं झालं, काय करते शिकून, आणि घरकाम करायला कशाला हवं एवढं शिक्षण.
पण मी काय म्हणते, बस यापुढे या विषयावर माझ्याशी बोलायचं नाही. झोप आता, उद्या मीटिंग आहे माझी, जरा लवकर जावं लागेल. पुन्हा काही दिवस निघाले. सुट्टीचा दिवस होता.
सीमा दिवसभर काम करून रूममध्ये आली. आशिष तिच्याकडे बघून म्हणाला, अगं काय तुझा अवतार, जरा नवऱ्यासमोर चांगलं राहता येत नाही का? पाहिलं तेव्हा गबाळ्यासारखी दिसते. ती साडी बघ किती ओली आहे. काय काम असतं गं तुला दिवसभर? माझ्या ऑफिसमधल्या बायका किती नीटनेटक्या आणि सुंदर दिसतात आणि तू बघ, घरी राहूनसुद्धा तोंड बघावं वाटत नाही तुझं. घरचे कामं, सगळ्यांचे टोमणे ऐकून आशिषला उत्तर द्यायलाही तिला शब्द सुचत नव्हते. एकेकाळी शाळेत सुंदर असणारी सीमा आता फक्त मान हलवणारी गाय झाली होती. आचारीसारखा स्वयंपाक करा आणि वेटरसारखं वाढा एवढंच उरलं होतं तिच्या आयुष्यात. एवढी शिकलेली मुलगी आता अशिक्षित झाली होती. एक दिवस सीमा सासऱ्याला म्हणाली, मामाजी मी काय म्हणते, मी करू का ॲडमिशन पुढच्या वर्षीसाठी? हे वर्ष तर गेले, मग गेले तर जाऊ दे. तुला आता शिक्षणाची काय गरज? चांगलं चालू आहे आपलं. नाही म्हणजे नोकरी करीन म्हणते मी. नोकरीची काय गरज? तुला काही कमी पडू देतो का आम्ही? तेवढ्यात सासूबाई आल्या. अगं शिक्षणाचं भूत उतरलं नाही का अजून? आता वर्ष झालं लग्नाला, आता नातू पाहिजे आम्हाला. त्यांचे बोलणे ऐकून अतिशय वेदना झाल्या सीमाला. काही महिने गेले. सीमाला छान मुलगा झाला, पण सीमाची जिम्मेदारी आणखी वाढली. सगळ्यांचं करता करता तिच्या बुद्धीला जंग लागला होता. आता ती हे पण विसरली होती की ती शिकलेली आहे. एका कामानंतर दुसरं कोणतं करायचं याचाच विचार सतत तिच्या डोक्यात असायचा. एके दिवशी अचानक तिच्या सासऱ्यांना लकवा मारला. त्याआधीच ते रिटायर झाले होते. खूप पैसे लावले पण तब्येतीत सुधार झाला नाही. अशातच नणंदबाईचं लग्न उरकलं. एक दिवस सासूबाई पण बाथरूममध्ये पडल्या. त्यांच्या पायाचं हाड टिचकलं होतं. त्यांनाही दोन महिने बेडवरच राहायला सांगितलं डॉक्टरने. सासऱ्यांच्या रिटायरमेंटचे जे पैसे आले होते त्या पैशाने नंदेचे लग्न झाले. साठवणीच्या पैशातून सासरे आणि सासूबाईंचे औषधपाणी होत होते. आता घरातील खर्च, पुन्हा आला गेला पाहुणा याचा सगळा खर्च आशिषवर आला होता. त्यात घरी लहान बाळ होते. आता आशिष घरात आणखी चिडचिड करायला लागला. सासूबाईच्या पायाचे प्लास्टर आता निघाले होते, पण दोन महिने तरी घरी फिजिओथेरपी घ्यायला सांगितली डॉक्टरने.
आता एवढा खर्च आशिषला झेपत नव्हता. नवऱ्याची काटकसर, त्याची होणारी धावपळ सगळं दिसत होतं सीमाला. पण ती काही करू शकत नव्हती. एक दिवस सीमाच्या बाळाला ताप आला. सीमा आशिषला म्हणाली, आपल्या बाळाला ताप आला, त्याला डॉक्टरकडे न्यायचे होते, मला काही पैसे द्या, मी घेऊन जाईन त्याला दवाखान्यात. आशिष म्हणाला, खरं सांगू का सीमा, अगं माझ्याकडे पैसे नाहीत. आईच्या थेरपीसाठीच तर मी ऑफिसमधून एका मित्राकडून घेतले. मध्यंतरी बाबांकडे बरेच पैसे होते, तेव्हा त्यांनी स्मिताला दिले. त्यांना तिच्या सासरी बढाई मारायची होती. आता बाबा आजारी आहेत तर स्मिता भेटायला सुद्धा आली नाही. पैसे द्यायचे तर दूरच. वैताग आला ग मला. आता कसं होणार? मी सगळ्यांचं केलं, पण आज माझ्याच लेकराला दवाखान्यात न्यायला माझ्याजवळ पैसे नाही. सीमा म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या बाबांना मदत मागते. नको ग, त्यांना काय वाटेल? काही वाटणार नाही. मी त्यांना म्हणेन मलाच काम आहे. बरं, मी एक बोलू का, तुमची हरकत नसेल तर? हो, बोल पटकन, ऑफिसला खूप पेंडिंग काम आहेत. मी म्हणत होते की मी काहीतरी काम करू का? थोडी मदत होईल तुम्हाला. अगदी माझ्या मनातलं बोलली बघ सीमा. कालच आईसोबत या विषयावर बोललो मी, पण तुला म्हणायची हिंमत झाली नाही. पण बाळ अजून लहान आहे, त्याला टाकून कसं करणार? त्याला टाकायची काही गरज नाही, मी घरच्या घरी करीन म्हणते. सीमा म्हणाली. घरच्या घरी काय काम करणार आहे तू? अहो, आई बाबा आजारी झाले तेव्हापासून साधा स्वयंपाक असतो आणि स्मिताताईचे पण लग्न झाले. मला थोडा वेळ मिळत होता. बाळाला झोपवते वेळी मी फोन बघते तेव्हा अशा कित्येक बाया आहेत. कोणी रील बनवतात तर कोणी आपली रोजची दिनचर्या टाकतात. कित्येक बाया तर बिचाऱ्या शिकलेल्या पण नाही, तरी त्या आता यूट्यूबवर काम करून घर चालवण्यात हातभार लावतात.
मी जेव्हा त्या बायांना बघते ना तेव्हा माझी मला चीड येते. मी शिक्षित असूनही अशिक्षित आहे, कारण मी काहीच करत नाही. माझ्यापेक्षा या अशिक्षित बायका बऱ्या, निदान काही करतात आणि स्वाभिमानाने जगतात. त्यांचं बघून मी पण बाळाला झोपवताना काही मराठी कथा लिहिल्या. तुमची हरकत नसेल तर करू का यूट्यूब चॅनल सुरू? मग छानच आहे की, कर तू सुरू. वेळ मिळाला तर मीही मदत करीन तुझी, आशिष म्हणाला. आणि हो शि सीमा, अशिक्षित तू नव्हती, मी होतो. शिकलेला असूनही शिक्षणाचे महत्त्व समजलो नाही. मला माफ कर, मी तुझ्याशी कधीच चांगला वागलो नाही. पण तू तुझे संस्कार कधीच सोडले नाही. सीमाने लगेच चॅनल चालू केले आणि तिने लिहिलेल्या कथा लोकांना खूप आवडल्या. आता ती मोठी यूट्यूबर आहे. कशी वाटली आमची कथा? आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.